श्री स्वामी समर्थ. शिवहरिशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. सर्वांना पहिल्या श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच व्रतवैकल्पांना सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना म्हटलं की आनंदाचा आणि व्रतांचा महिना असा समजला जातो. तर भगवान शंकरांना अतिशय प्रिय असलेल्या या श्रावणी सोमवारी आपण शिवामूठ का वाहतो आणि शिवामूठमध्ये तांदूळ का वाहतो हे आपण पाहणार आहोत. तांदळाचा उपाय केल्याने किंवा तांदूळ शिवामूठ म्हणून वाहिल्याने घरात सुखशांती आणि आनंदी वातावरण निर्माण होते. तसेच शंकरांच्या कृपेने घरातील सगळ्यांची प्रगती होते. श्रावणामध्ये शिवशंकरांना तांदळाचे दाणे व्हावेत असे केल्यानं धनधान्याची भरभराट होते. शास्त्रानुसार शंकरांना अक्षदा वाहण्याची परंपरा आहे, पण जर शंकरांना तांदूळ आणि कुंकूही वाहिले तर आर्थिक अडचणी दूर होतात.